नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. गुलालाची करा उधळण, मनोभावे करू पूजन. गुलालाची करा उधळण, मनोभावे करू पूजन. जास्वंदी फुलाचा हार वाहू छान, जास्वंदी फुलाचा हार वाहू छान. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. शंकर पार्वती नंदीवर, शंकर पार्वती नंदीवर, गणपती नाचे उंदरावर. शंकर पार्वती नंदीवर, गणपती नाचे उंदरावर. वाजते डमरू शंखाचा तो नाद, वाजते डमरू शंखाचा तो नाद. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज, किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज, ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज.
रूप देवाचे उठून दिसे, भक्त आनंदान दर्शन घेतसे. रूप देवाचे उठून दिसे, भक्त आनंदाने दर्शन घेतसे. लाडू पेढे मोदक प्रसाद गोड गोड छान. लाडू पेढे मोदक प्रसाद गोड गोड छान. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. किती आनंद आनंद झाला आज. किती आनंद आनंद झाला आज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज. ढोल ताशाच्या गजरात नाचते गणपती राज.